प्रसाद जवादे टीव्ही मालिकांमधला लाडका चेहरा पारू या मालिकेतून पुन्हा एकदा झी मराठीवर पदार्पण करत आहे. तो आदित्य किर्लोस्करची भूमिका साकारत आहे. प्रसाद सोबत त्याच्या नवीन कामाबद्दल आणि नवीन आयुष्याबद्दल गप्पा मारताना खूप गोष्टीवर त्याने प्रकाश टाकला. नवीन वर्ष, नवीन मालिका आणि नवीन जीवनाची सुरुवात याबद्दल बोलताना प्रसादने सांगितलं, मी तर हेच सांगेन की माझ्या बायकोचा पायगुण कमाल आहे. वर्षाची सुरुवातच कामाने झाली आणि या मालिकेचं शूट साताऱ्यात होतंय आणि लग्न झाल्यावर पहिल्यांदाच इतक्या दूर शूट करतोय. पण अमृताची साथ आहे तर हा नवीन प्रवास नक्कीच यशस्वी होणार यात मला शंकाच नाही. आदित्य किर्लोस्करच्या भूमिकेसाठी उत्तम प्रतिसाद मिळत आहे. माझा मित्र परिवार तर हेलिकॉप्टरच्या माझ्या एंट्री शॉटवर एकदम फिदा आहे. एक श्रीमंत घराण्याचा मुलगा पण आपल्या आईच्या शब्दाबाहेर नसणारा अशी व्यक्तिरेखा आहे. माझी आई आणि अमृताची आई दोघी अतिशय खुश आहेत की मी पुन्हा एकदा झी मराठीवर दिसणार आहे. माझ्यासाठी झी मराठीवर काम करणं म्हणजे घरी परतण्यासारखं आहे. आदित्य एक श्रीमंत घरातला मुलगा आहे तर त्याचा लुकही जबरदस्त असला पाहिजे. मी काही महिन्यापासून स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आणि प्रोमो आणि शोमध्ये ती मेहनत दिसून येत आहे. आदित्य किर्लोस्करच्या खूप शेड्स आहेत. जसा जसा शो पुढे जाईल तसं तुम्हाला कळेलच. प्रसाद आणि आदित्यमध्ये काही साम्य गोष्टीही आहेत. त्या दोघांमध्ये सगळ्यात मोठं साम्य म्हणजे आईवर प्रचंड प्रेम करतात. आदित्यला महागड्या आणि स्टायलिश गाड्यांचा खूप शौक आहे आणि प्रसादलाही स्पोर्ट्स कार खूप आवडतात. प्रेक्षकांना हेच सांगेन की आतापर्यंत जितकं प्रेम देत आलात त्याहून जास्त प्रेम या भूमिकेला आणि पारूला द्या. आणि पाहायला विसरू नका पारू ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त झी मराठीवर. तर तुम्हाला प्रसाद जवादे आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.